बोस्के नरडाणा तालुका शिंदखेडा हद्दीमध्ये बोस्के नरडाणा येथे गुणालक्षण नंबर एकशे एकतेचाळीस अवली पंचवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली होती सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक भटू पाटील हे त्या ठिकाणी करत होते तपास करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक संशयित तुषार अमृत खेरनार जाणार वाघाडी बुद्रुक हा काही लोकांकडे गाड्या विक्री केली आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती त्या माहितीवरून त्यांनी त्याला संशयावरून ताब्यात ताब्यात घेतले घेऊन त्याला संशयावर विचारपूस केली असता त्याने एकूण तेरा मोटर मोटरसायकल प्राप्त झालेले आहेत त्यामध्ये शाईन आठ स्प्लेंडर चार आणि एक अवेजर अशा प्रमाणे तेरा गाड्या त्याच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये शाईन गाड्या ज्या आहेत त्या आठ गाड्या टोटल सहा लाखाच्या आहेत तसेच स्प्लेंडर चार ह्या दोन लाखाच्या आणि एक शाईन साठ हजार रुपयाचे असा आठ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे सदरच्या गाड्या त्याने येवला तोरणबा अमळनेर नंदुरबार शहादा आणि गुजरात राज्यातील विविध ठिकाणाहून त्या चोरलेल्या आहेत सदर गाड्या एकूण रिकवर करून नडाना पोस्ट एपीआय श्री मोरे साहेब पी एस आय महाले व त्यांच्या टीमने तेरा गाड्या रिकवर करून चांगली कामगिरी केलेली आहे अजूनही त्या आरोपीकडे विचारपूस करण्याचे काम सुरू असून अधिक गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे